हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही निघालो होतो उपवनसाठी फिरायला जाण्याला. खूप छान वातावरण होतं, त्याच्यामुळे खूप छान असं वाटत होतं. पण मध्येच हा पाऊस पाऊस आला आणि मग आम्हाला सिग्नल पण लागला होता. सो बोर वाटत होतं की कधी पाऊस जातो आहे. नंतर खूप वेळानंतर आम्ही पोचलो उपवनला. उपवनला गेल्यावरती तिथे खूप छान असे लाईटिंग वगैरे केले, खूप छान वाटत होतं सगळं काही. तिथे खूप छान अशी विठ्ठलाची मूर्ती उभारली. तुम्ही पण तिथले जवळचे असाल तर नक्की भेट द्या. त्यानंतर थोडंफार मस्ती मसात चालू होता. आम्ही थोडेफार फोटोशूट केले. आमच्या पिल्लूचं तिथे भजन चालू होतं, तर त्याच्यामुळे ती टाळ्या वाजवत होती. त्यानंतर भरपूर सारे असे फोटोशूट केले आणि खूप सुंदर असं खूप छान वाटत होतं तिथलं वातावरण हे बघून. खूप छान लाईटिंग वगैरे, लहान मुलांना बघण्यासारख्या गोष्टी होत्या. नंतर बाहेर आल्यानंतर आमच्या पिल्लूसाठी आम्ही हे घेतलं होतं, त्याच्यामुळे ती खूप खुश झालेली. मग तसंच आम्ही मंदिरामध्ये गेलो साईबाबाच्या, तिथे पण थोडंफार बसलो, खूप दोन तीन फोटोशूट केले आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. चलो बाय बाय, भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये.